नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अननसाचं झाड कसं लावायचं ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण जे घरी खायला अननस आणतो त्याचा हा वरचा भाग आहे, हा दिसतोय. तर आता हे लावताना पहिल्यांदा हे काढून घ्यायचं सगळं. बघा, हे दिसतंय, असा का भाग काढून घ्यायचा. तो जो भाग आहे तो असा तोडून काढणार आहोत. हा दिसतोय. म्हणजे खाल्लेलं जे अननस आहे ते वाया सुद्धा जात नाही, त्याचं रोप तयार होतं आपल्याला घरी खाण्यासाठी. आणि खुरप्याने असा आधी पहिल्यांदा खड्डा खणायचा इथे. पण अननस मात्र लावताना बांधाच्या सेंटरला म्हणजे वाफ्याच्या सेंटरला लावायचं. हे जर जमिनीत खाली लावलं तर यात माती जाऊन हे सडतं, त्यासाठी लावताना असं वाफ्याच्या मधोमध लावायचं. एवढा खड्डा घ्यायचा, हे काढल्या जाईन एवढा ह्या साईजचा असा. आणि त्याला आपला हे कोरपड दिसते आपली, तर ती आधी चोळून घ्यायची लावायच्या आधी, फंगस वगैरे होत नाही आणि पांढऱ्या मुळे पण चांगल्या फुटतात. एवढा भाग हा दिसतोय तो. आणि साईडने अशी माती दाबून टाकायची. आता या जून महिन्यात रोडनी किंवा बाजारात खूप अननस दिसत आहेत, त्यामुळे आता हा लागवडीचाच दिवस असा समजून हे लावून टाकायचा. आता मे जून म्हणजे ह्या गारव्याने ह्याला चांगला गारवा फुटून हे जगतं झाड. आणि ह्याला सोळा ते अठरा महिन्यांनी अननस लागतं हे लागवडीनंतर.